तर तिथं जे शिक्षण घेतलं त्यानंतर मग सिव्हिल इंजिनिअरिंग करावं असं का वाटलं तुम्हाला?
कारण आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट असतात ना. मी इंजिनिअरिंग बाटू रायगडमधून केलं.
त्या पद्धतीने मग आपल्या मनाप्रमाणे आपल्याला मिळतं असं असतं का?
दोन हजार पंधरामध्ये पास आउट होतो डिग्रीचा. गेट क्लिअर झाली सोळामध्ये, गेट क्लिअर झाली होती, पण गव्हर्नमेंट कॉलेज भेटत नव्हतं.
सोळा हा thank you.
मग पुन्हा Try केला. ठरलं होतं की गव्हर्नमेंट जॉबच करायचा. दोन हजार एकोणीस नंतर मग mpsc तयारी चालू केली.
आम्ही जॉब करत करत अभ्यास केला पाहिजे का जॉब क्विट करूनच अभ्यास केला पाहिजे?
ते आपण ऑल महाराष्ट्रामध्ये टॉप फिफ्टीमध्ये तरी आहे. ते जरा मित्रांच्या नादी लागली, मग इकडं फिर तिकडं फिर, अभ्यास केला नाही, पुन्हा आपलं दारू बिरू त्या गोष्टी झाल्या व्यसनाधीन.
हम्म. व्यसनाधीनतेमध्ये गेले. मित्रांनो नमस्कार, इन्स्पायर टॉकच्या या इन्स्पायरिंग प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आलेले आहेत अजिंक्य मधुकर साळुंके सर. अजिंक्य सर, खूप खूप स्वागत. अजिंक्य या नावाप्रमाणेच त्यांनी जे यश मिळवलेलं आहे ते यश आज आपल्यासमोर सांगणार आहेत. जत सारख्या ग्रामीण भागातून एक स्पर्धा परीक्षेसारख्या आणि त्याही सिव्हिल इंजिनिअरिंग मधून डिग्री घेऊन टेक्निकल परीक्षेमध्ये त्यांनी जे यश मिळवलंय त्या यशामागचं नेमकं गमक काय आहे हे आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला ते आज सांगतील. सर, इन्स्पायर टॉकच्या या प्लॅटफॉर्मवरती तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you.
Sir, मला सुरुवातीला ओळख करून देत असताना तुमची पार्श्वभूमी सांगा की घरी कोण कोण असतं?
आई वडील आणि भाऊ असतो.
बर, टीचर आहे, प्राथमिक टीचर होते.
पप्पा माझे टीचर होते, प्राथमिक टीचर, माध्यमिक टीचर. हां, माझं शिक्षण जरा दहावीपर्यंत रत्नागिरीमध्ये झालं.
आणि तुमचं शिक्षण कुठं झालं?
रत्नागिरी गोवा कोकणामध्ये.
रत्नागिरीमध्ये, कोकणामध्ये तुमचं तिथं शिक्षण झालं, म्हणजे जतमधून रत्नागिरीमध्ये तुम्ही शिफ्ट झाला.
हम्म पप्पा टीचर तिकडेच होते ना, त्यामुळे तिकडे झालं.
बरं बरं, मग ते त्यामुळे तिकडे तुम्ही शिक्षण तिकडे घेतलं आणि तिथं जे शिक्षण घेतलं त्यानंतर मग सिव्हिल इंजिनिअरिंग करावं असं का वाटलं तुम्हाला?
मग नंतर मग आपलं अकरावी बारावी केली, तिथंच खेडमध्येच होते.
हा, बर,
मग नंतर म्हटलं की कुठलं इंजिनिअरिंग चांगलं आहे, इंजिनिअरिंग करायचं होतं, कुठलं इंजिनिअरिंग चांगलं आहे मग आणि गव्हर्नमेंट जॉब करायचा होता मेन म्हणजे.
हा, बर, हा.
मग नंतर मग बघितलं तर सिव्हिल इंजिनिअरिंगला सर्वात जास्त जागा गव्हर्नमेंटला असतात.
सिव्हिल इंजिनिअरिंगला जास्त जागा या गव्हर्नमेंट सर्व्हिसेसमध्ये आहेत हे नक्कीच खरं आहे आणि त्यातून तुम्ही यश सुद्धा मिळवलं, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
मग गव्हर्नमेंट. Thank you.
कारण आता सोलापूर जिल्हा, सोलापूर महानगरपालिकेमध्ये ज्युनियर इंजिनियर म्हणून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आता स्पर्धा परीक्षा करत असताना म्हणजे आता सिव्हिल इंजिनिअरिंग झाल्यानंतर दोन पर्याय तुमच्या समोर असतील. एक तर तुम्हाला खाजगी क्षेत्रात पण चांगल्या संधी होत्या आणि स्पर्धा परीक्षा करण्याचं एक दुसरी संधी होती, तर तुम्ही स्पर्धा परीक्षाच का निवडलं?
कारण आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट असतात ना, मग त्यामुळे एक गव्हर्नमेंट आणि जॉब सिक्युरिटी मेन म्हणजे ते जॉब सिक्युरिटीसाठी होतं.
बरोबर, हा,
आणि म्हणून आपलंच प्रायव्हेट म्हणजे प्रायव्हेटमध्ये थोडा जरा हे आहे जॉबचं, हां जॉब सिक्युरिटी नसते मेन म्हणजे गव्हर् गव्हर्नमेंट.
जॉबची सिक्युरिटी नसते, बरोबर. आणि त्यामुळे तुम्ही गव्हर्नमेंटकडे येण्याचा निर्णय घेतलात. आता तुम्ही जे इंजिनिअरिंग केलं हे कुठून केलं?
मी इंजिनिअरिंग बाटू रायगडमधून केलं,
रायगडमधूनच, कोकणातून तुम्ही तिथं?
कोकणातूनच केलं.
अच्छा, गव्हर्नमेंटमधून.
बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी सिव्हिलमध्ये डिग्री केली.
हा, तिथं सिव्हिलमध्ये तुमची डिग्री झाली. डिग्री झाल्यानंतर तुम्ही काय म्हणजे कसं लगेच अभ्यासाला लागलात की दुसरी काय तयारी केली?
अभ्यास केला. दोन हजार पंधरामध्ये पास आउट होतो डिग्रीचा मी. मग दोन दोन हजार सोळामध्ये मग गेटचे क्लासेस केले.
हा, पंधराला पास आउट झाला. गेटचे क्लासेस केले, अरे वा. आणि मग गेट क्लिअर झाली का लगेच सोळा?
गेट क्लिअर झाली सोळामध्ये, गेट क्लिअर झाली होती, पण गव्हर्नमेंट कॉलेज भेटत नव्हतं मला.
हा, बर,
मग पुन्हा म्हटलं पुन्हा ट्राय करू रँक इम्प्रुव्हमेंटसाठी. मग पुन्हा ट्राय केला मी दोन हजार सतरामध्ये पण, सतरामध्ये पण क्रॅक केलं.
रँक इम्प्रुव्हमेंट पुन्हा ट्राय सतरामध्ये तुम्ही. बरं, हे जे पुन्हा ट्राय करणं आहे म्हणजे एकदा अपयश आलं किंवा मनासारखं यश नाही मिळालं तर आपण परत प्रयत्न केला पाहिजे.
का आणि त्यात अ, त्या पद्धतीने मग आपल्या मनाप्रमाणे आपल्याला मिळतं, असं असतं का?
हां, प्रयत्न केला तर भेटून जातं शेवटी. प्रयत्न करत राहिलं पाहिजे, म्हणजे अभ्यास कधी थांबवायचा नाही.
बरं. मग सोळाच्या परीक्षा देण्याच्या वेळेस आणि सतरामध्ये या दोन्हीमध्ये काय कसा फरक फरक केला तुम्ही?
फरक म्हणजे सोळामध्ये जरा रिव्हिजनची जरा प्रॉब्लेम झाला, म्हणजे सिलेबस कव्हर केला होता पण रिव्हिजन जरा झाली नसती झाली नव्हती व्यवस्थित.
बर. हम्म. बर.
मग म्हटलं की रिव्हिजन मेन आहे एक्झामसाठी.
हम्म.
मग थोडा एक आता चार तास जर अभ्यास करत असू, तीन तास आपला स्टडी करायचा आणि एक तास रिव्हिजन करायची कधी पण.
हम्म. हम्म. मग कधी पण ते तुम्ही सूत्र फॉलो केलं आणि मग तुम्हाला सतरामध्ये चांगले मार्क गेटमध्ये आले, बरोबर ना?
कधी पण तसंच. हा, हेच फॉलो करा. सतरामध्ये सतरामध्ये चांगले झाले.
आणि मग तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज पण मिळालं. कुठलं गव्हर्नमेंट कॉलेज मिळालं?
वालचंद कॉलेज, सा वालचंद कॉलेज सांगली.
सांगलीला तुमचं तिथं इंजिनिअरिंगसाठी एमटेक साठी तुमचं सिलेक्शन,
हम्म. हा, दोन हजार सतरा ते एकोणीस मध्ये सांगलीमधनं स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग झालं.
स्ट्रक्चरल इंजिनियर म्हणून तुम्ही एमटेक केलं आणि मग परत मग परत सुद्धा तिथं सुद्धा तुम्हाला प्रायव्हेट संधी होत्यात का, होता का म्हणजे?
एमटेक केलं. हम्म तिथं ग- वालचंद कॉलेज कॉलेज आहे, गव्हर्नमेंट कॉलेज आहे आणि चांगलं आहे.
<laughs> प्लेसमेंट आहे.
प्लेसमेंट चांगली होती इथं. पण तिथं ठरलं होतं की गव्हर्नमेंट जॉबच करायचा.
अच्छा.
आणि इथं जर नॉलेज आलं होतं व्यवस्थित, म्हणजे स्ट्रक्चरचं, आणि इकडे फायदा होत होता कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये,
बरोबर. बरोबर, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये त्याचा फायदा होत होता.
त्याचा फायदा होता.
आणि मग तुम्ही कशाची तयारी सुरू केली नेमकी?
मग नंतर मग आपलं दोन हजार एकोणीस नंतर मग ह्याची एमपीएससी तयारी चा- चालू केली.
बरोबर.
मग आता पॅटर्न टेक्निकल पण होतं, नॉन टेक्निकल दोन्ही करावं लागत होतं, कारण प्रिलिमसाठी आपलं हे होतं, नॉन टेक्निकल होतं आणि मेन्स आपली टेक्निकल होती.
हो हो हो. बरोबर. हो हो. हो हो हो.
मग दोन्हीचा अभ्यास करावा लागत होता. मग निम्मे निम्मे तास, म्हणजे दिवसातनं जर आठ तास करत असो, चार तास टेक्निकल, चार तास जनरल आपलं जनरल आपण चालू केलं.
बरोबर. हम्म. जनरल अभ्यास तुम्ही करायचा. बरं. आणि अं, मग त्यात एम एस करत असतानाच बऱ्याच त्या काळातच मला वाटतं वीस मध्ये लगेच लॉकडाऊन पण आलं.
हा, लॉकडाऊन आलं.
मग त्यावेळेस कसं मॅनेज केलं तुम्ही?
मग लॉकडाऊन आलं, मग नंतर म्हटलं आता आता कधी एक्झाम होईल कधी नाही काय माहित नव्हतं.
हम्म. हम्म.
मग नंतर मग तिथंच मग आपले इथं आकोडीमध्ये भांडारकर अकॅडमी म्हणून इन्स्टिट्यूट आहे, डिप्लोमाचे क्लासेस घेतात, मग ते जॉईन केलं मग.
हा. हा. बरोबर. बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न असतो ज्यावेळेस ते आम्हाला भेटतात त्यावेळेस त्यांचा एक कश्मकश असते की आम्ही जॉब करत करत अभ्यास केला पाहिजे का जॉब क्विट करूनच अभ्यास केला पाहिजे?
नाही नाही, जॉब करत होऊ शकतो जर, हा, फक्त पार्ट टाइम, मी पार्ट टाइम करत होतो.
होऊ शकतो. पार्ट टाइम जॉब करून पण तुमचा अभ्यास होऊ शकतो आणि मनाप्रमाणे यश हे तुम्हाला मिळू शकतं, हे तुमच्या उदाहरणातून सिद्ध होते.
पार्ट टाइम करत होतो
कारण तुम्ही जॉब करत करत अभ्यास पण चालू ठेवला. जॉब करण्याचा वेळ किती असायचा साधारणतः?
मी, एक चार तास हे दिवसातनं करायचो फक्त. चार तास जॉब असायचा.
चार तास तुमचा जॉब असायचा आणि मग अभ्यासाला किती वेळ द्यायचा?
मग आठ तास बाकीचे उरलेले आठ तास करायचो,
बाकी उरलेला सगळा वेळ तुम्ही अभ्यासामध्ये अ, प्रामाणिकपणे तो अभ्यास तुम्ही केलात आणि त्यातून तुम्ही स्पर्धा परीक्षेला सामोरे गेलात, बरोबर.
अभ्यास करत असो.
मग या स्पर्धा परीक्षा देत असताना कधी यश आलं, कधी अपयश आलं, बऱ्याच वेळा अपयश सुद्धा बघावं लागलं.
हम्म.
मग या सगळ्या ह्याच्यात आपल्या मानसिकता जी आहे ती सकारात्मक ठेवण्यासाठी नेमकं काय ऊर्जा देत होतं तुम्हाला, कोण इन्स्पायर करत होतं?
पहिला आता लॉकडाऊन संपलं, लॉकडाऊनमध्ये अभ्यास केला होता, टेक्निकल चांगला केला होता आणि जनरल पण बऱ्यापैकी झाला होता.
हं. बरं.
मग नंतर म्हाडाची एक्झाम निघाली होती, म्हाडाची आपली असिस्टंट इंजिनियरची पोस्ट होती.
हा. हम्म. हम्म.
मग त्याच्यामध्ये एक्झाम दिली, चांगली गेली होती ती आणि मार्क्स पण चांगले होते, एकशे सेहेचाळीस पडले होते दोनशे पैकी.
हम्म. बर. बर.
आणि ऑल महाराष्ट्रामध्ये थर्टी फाईव्ह रँक होता.
ऑल महाराष्ट्र, अरे वा.
ऑल महाराष्ट्र. मग तिथं नॉर्मलायझेशनमध्ये कमी झाले होते माझे चार मार्क, दीडशे होते ते एकशे शेहेचाळीस झाले.
<laughs> नॉर्मलाइज. अच्छा.
मग मला वाटलं होतं की होऊन जाईल त्याच्यामध्येच, पण नंतर रिझल्ट लागला ते मार्क कमी झाले आणि माझा पस्तीस होता.
हा. हा. हा.
मग म्हटलं नाही झालं, पण ते सॅटिस्फॅक्शन होतं की आपण ऑल महाराष्ट्रामध्ये टॉप फिफ्टीमध्ये तरी आहे, हे कॉन्फिडन्स वाढला होता तेवढा आत्मविश्वास, म्हणजे आपण अभ्यास.
अरे वा वा. त्यामुळे एक आत्मविश्वास दुणावला. म्हणजे जरी त्या परीक्षेमध्ये अपयश आलं तर त्या परीक्षेत तुम्हाला एक आत्मविश्वास दिला की आपण यामध्ये कुठेतरी चांगल्या रँकवरती होतो आणि आता इथून पुढे आपण चांगलं करू शकतो अभ्यास आणि त्यातून चांगलं पुढे भविष्यात यश येऊ शकतं. मग पुढचं मार्गक्रमण कसं होतं?
नंतर ती एक्झाम झाली. मग नंतर म्हटलं याची भूमी अभिलेखची पण एक्झाम आली होती, मग तिथे एकशे सत्तर होते, मग तिथं एकशे चौऱ्याहत्तर कट ऑफ लागला.
ओके. हम्म. म्हणजे हे जे सारखं चार पाच पाच चार पाच मार्कांनी जाणं आहे, सारखं अपयश येणं आहे, मग त्यातून हे अंतिम यश जे आलं आता सोलापूरला, मग हे कसं ते त्या अपयशाला यशामध्ये कसं परावर्तित केलं किंवा कसं त्याला तुम्ही टॅकल केलं?
मग म्हणजे ते वाटत होतं की चार पाच मार्कांना म्हणजे काय जास्त आपला डिफरन्स नाही सक्सेसमध्ये.
हम्म.
म्हटलं पुन्हा अभ्यास करतच राहू, एकदा कधीतरी होईलच.
हम्म. अभ्यासामध्ये काय विशेष बदल केले?
नाही, विशेष बदल नाही, तेच म्हणजे तीन तास स्टडी आणि एक तास आपलं रिव्हिजन, तेच केलं, बाकी काय तोच पॅटर्न सोडलाच नाही अजिबात कधीच.
रिव्हिजन, तोच पॅटर्न सोडलाच नाही. अच्छा, बरोबर. आणि त्या पद्धतीने तुम्ही करत राहील.
ते आपलं
बरोबर. आता तुमच्या व्यक्तिगत जीवनाबद्दल मला थोडंसं विचारायचं आहे.
हम्म.
आता अभ्यास करत असताना मुलांना डिस्ट्रॅक्शन फार असतात, जॉब करणं, मग त्यात त्या फायनान्शियल सिक्युरिटी, परत घरच्यांचं बर्डन, वाढतं वय, हे कसं तुम्ही म्हणजे कसं त्याला सामोरे गेलात?
हो, नाही, ज्यावेळेला अभ्यास करतो त्या गोष्टी तर नॉर्मल आहेत, म्हणजे सगळ्यांच्याच लाईफमध्ये कोण असं म्हणणार नाही की माझं सगळं व्यवस्थित चाललंय, पण तिकडे जास्त लक्ष नाही देता आपलं फक्त अभ्यासावर लक्ष द्यायचं फक्त.
हा, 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 बरोबर.
म्हणजे फायनान्शियल सिक्युरिटी, फायनान्शियल क्रायसिस असेल तर जॉब करू शकतो आपण, म्हणजे पार्ट टाइम कुठेही जॉब भेटतो आता, कुठे म्हणजे कुठे चार पाच तास जॉब करू, मग बाकीचा आपला बाकीचा अभ्यास करू शकतो माणूस कोणताही, तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
हम्म, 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 बरोबर.
आणि मग वाढतं यायचं आता ते लॉकडाऊनमध्ये थोडं झालं होतं, दोन तीन वर्ष फुकट गेली पोरांची.
हा, हा, बरोबर.
पण आता इथून पुढे आता गव्हर्नमेंटने लक्ष द्यायला पाहिजे खरं की time to time exam conduct व्हायला पाहिजे, म्हणजे पोरांचं हां वेळेवर अभ्यास.
हा, वेळच्या वेळेला परीक्षा झाल्या पाहिजे, हे सुद्धा गरजेचं आहे. कारण वय वाढत जातं, उमेदीचे वर्ष पणाला लागलेले असतात आणि त्यातून खरं तर फार महत्वाचं आहे हे, म्हणजे वेळच्या वेळी परीक्षा होणं.
हो,
आता आणि या मागच्या दिवसांमध्ये खूप परीक्षांना तुम्ही सामोरे गेलात, खूप जास्त, म्हणजे टोटल किती साधारणतः परीक्षा होत्या त्या?
तर मला वाटते पी डब्ल्यू डीची जेईची दिली होती मी, आणि तिथं पण चांगले होते, छप एकशे छप्पन होते, पण एकशे बासष्टला कट ऑफ काहीतरी लागला होता तिथं, तसंच पाच सहा मार्कांनी तिथे गेलं, मग ते झालं.
हो हो. हा. परत तिथं तसं. हा.
पुन्हा W I D C A C एची होती, तिथं पण पुणे डिव्हिजनमध्ये भरला आहे मी, मग तिथं फिफ्टी सेवन रँक होता, तो पण चांगला, म्हणजे वेटिंग लिस्टवर आहे मी सध्या, तो पण चांगला होता.
हम्म. हा हा. बरोबर. हम्म हम्म. हम्म.
म्हटलं आता एवढ्या मार्कांचा आता कसं सोडायचं, अभ्यास चालूच ठेवू आपला, होऊन जाईल कुठं ना कुठं.
बरोबर.
मग तशीच सोलापूरची माग फेब्रुवारीत एक्झाम झाली होती.
हो हो. मग आता जागा जर आपण बघितलं, ज्यावेळेस spardhapariksha आपण देत असतो, सरळ सेवा असतील किंवा इतरही कोणत्या परीक्षा असतील, तर जागा अगदी कमी असतात, म्हणजे शंभर जागांसाठी लाखो अर्ज येतात.
हो.
बरोबर. मग ते दडपण येतं का, किंवा ते कसं हँडल केलं पाहिजे?
कॉम्पिटिशन तर खूप आहे आता ह्याच्यात.
हा, वाढती स्पर्धा आहे.
मग ते बाकी काय लक्ष नाही होतं, आपले कॉम्पिटिशन आपल्यासोबतच असते कधी पण, हे लक्षात ठेवायचं.
बरोबर.
म्हणजे आज आपण जर झिरोवर आहे तर आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे, हंड्रेडपर्यंत जायचं आपल्याला.
हम्म. हम्म.
मग रोज इम्प्रुव्हमेंट करत बसायचं फक्त. आज आपण उद्या एक हां चाळीस शंभरपर्यंत आपल्यासोबतच आहे.
बरोबर. आज मी शून्यावरती आहे, उद्या मी वीस वरती आहे, पुन्हा मग मी चाळीस वरती जाईल, असं करत करत ते शंभर पर्यंत जाणं ही आपली स्पर्धा आपली स्वतःची आहे. बरोबर.
आपलं टार्गेट आहे झिरो आहे, तिथून शंभरपर्यंत जायचं आपल्याला. मग तेच टार्गेट ठेवायचं. बाकी काय कॉम्पिटिशन खूप असते, टॅलेंटेड लोक भरपूर आहेत, म्हणजे इंडियामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप आहेत.
हम्म. बरोबर. बरोबर.
मग त्यांच्या त्यांच्याप्रमाणे आपल्याला पुढे जावंच लागतं.
आपली मेहनत, आपलं हार्डवर्क आपल्याला तिथपर्यंत घेऊन जाईल आणि आपलं प्रयत्नांमधलं सातत्य टिकवणं गरजेचं राहतंय.
हार्डवर्क. हम्म.
तर हा एक खूप महत्वाचा संदेश तुम्ही इन्स्पायर टॉकच्या या प्लॅटफॉर्मवर देताय.
हम्म.
आता मला याचे जे डिस्ट्रॅक्शन्स असतात या तरुण वयामध्ये बघतो आपण, मुलं भरकटताना दिसतात, व्यसनाधीनता असेल किंवा लव्ह अफेअर्स असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, याच्यामध्ये डिस्ट्रॅक्ट होतात, तर ते कसं सांभाळलं पाहिजे किंवा त्यात तुमचं काय कसा इन्सिडेन्स घडला होता का कधी काही?
हम्म. हम्म. डिस्ट्रॅक्ट नाही, तसा इन्सिडेंट काय घडला नाही, पण डिस्ट्रॅक्शन हे दारू बिरू ते होत असतं कधी कधी, म्हणजे कॉलेज लाईफमध्ये होत असतं.
हम्म. हा. बरोबर. हा, मग ते हा हा.
मग ते मित्रांमुळेच होतं ते खरं तर. मग तसे मित्र सोडून द्यायचे मेन म्हणजे, जे आपले संगत चांगले, हा मेन ते.
बरोबर. संगत चांगलीच पकडली. हा.
काय काय पोरं मी असं बघितलं, खूप टॅलेंटेड लोक आहेत, म्हणजे आता नावं घेत नाहीत पण टॅलेंटेड बघितलेले आहेत, जे आपले खूप म्हणजे असे ऑल महाराष्ट्र म्हणजे क्लास वनला पाहिजे होती ती लोक.
हम्म. हम्म. खूप तो खूप चांगल्या पोस्टवरती असायला पाहिजे. हा हा.
मग ते जरा मित्रांच्या नादी लागले, मग इकडं फिर तिकडं फिर, अभ्यास केला नाही, पुन्हा आपलं दारू बिरू त्या गोष्टी झाल्या, व्यसनाधीन झाल्या.
हम्म. हम्म. व्यसनाधीनतेमध्ये गेले.
मग ती पोरं वायडी पडली असे बघितले मी, वायडी डायरेक्ट दोन तीन वर्ष अशीच फुकट गेली कॉलेजची.
बरोबर, बरोबर. संगतीचा परिणाम सगळ्या आपल्या करिअरवरती होतो आणि त्याचा त्याचा इम्पॅक्ट हा पूर्ण आयुष्यभरावरती होतो.
संगत ती आहे करिअरवर.
आणि एक चांगलं टॅलेंट असून, चांगली बुद्धिमत्ता असून सुद्धा आपल्याला चांगल्या यशापासून मुकलं मुकावं लागतं, असं हे चांगले उदाहरण तुम्ही सांगताय खरं तर. आणि मग तुम्ही स्वतःला त्यातून वाचवत वाचवत ठेवलं आणि या पद्धतीने अभ्यासाकडे तुमचं कॉन्सन्ट्रेशन, फोकस जो आहे हा फोकस कधी तुम्ही जाऊ दिला नाही, बरोबर ना?
हम्म. आणि मेन म्हणजे फायदा याचा झाला की एकोणीस मध्ये भांडारकर अकॅडमी लावली होती.
हम्म. हम्म.
मग तिथं सगळे मित्र म्हणजे आपले टीचरच होते.
हो हो.
मग ते आपले गायडन्स करायचे आणि ते काय म्हणजे चांगले होते, टीचर म्हणजे चांगलेच होते, ते सपोर्ट करायचे.
हम्म. बरोबर. हम्म.
मग त्यांच्यामुळे पण फायदा झाला.
बरोबर.
आणि मेन म्हणजे टीचिंगचा इकडे फायदा झाला.
हम्म.
टीचिंग जे शिकवायचो, टीचिंग जर करत असो आपण, मग आपल्याला एक कन्सेप्ट असेल ती म्हणजे आपण चार वेळा वाचण्यापेक्षा एकदा टीचिंग केलं तर जास्त लक्षात राहतं.
हम्म. हम्म. बरोबर. एखाद्या आपण समजून सांगितलं तर अजून ते आपल्याला जास्त.
समजून सांगितलं, दुसऱ्याला सांगितलं ज्ञान वाढतं, खरं आहे ते.
बरोबर.
मग ते बघत होतो मी, मग त्याचा फायदा इकडे टेक्निकलमध्ये झाला खरं.
हो. अरे वा. बरोबर. आता तुम्ही ग्रामीण भागातून आलात, पार्श्वभूमी तसं तर आता जतची किंवा रत्नागिरीची ग्रामीण भागाची आहे. ग्रामीण भागाच्या मुलांमध्ये एक न्यूनगंड असतो, म्हणजे त्यांना इंजिनिअरिंग सुद्धा माहित नसते, माहितीचा अभाव, या सगळ्या गोष्टी. मग हा जो न्यूनगंड आहे हा कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे?
हम्म. ग्रामीण भागातलं टॅलेंट भरपूर असते, पण त्यांना माहिती नसते. मेन प्रॉब्लेम तो आहे, कम्युनिकेशन नसतं, म्हणजे इंग्लिश पण थोडं चांगलं नसतं एवढं.
आणि कम्युनिकेशन किंवा तो हम्म. हा हा.
मग त्यांनी करायला पाहिजे आता हे जे नेटवर्क आहे म्हणजे इंटरनेट, त्याचा फायदा जास्त करावा लोकांनी.
हम्म. हो.
मी तर आता मला वाटते एकदाच क्लास केला होता, मग काय अडचण आली मी युट्यूबवर टाकायचं, कुठलाही टॉपिक असो, कुठलाही सोल्युशन युट्यूबवर भेटून जातं.
बरोबर. हम्म. बरोबर. आणि त्याचं सोल्युशन युट्यूबवरती मिळतच आहे. बरोबर.
youtube म्हणजे youtube असेल तर बाकीचे काहीच गरज पडत नाही.
म्हणजे ते एकलव्याप्रमाणे आपण ते करू शकतो, आहे की नाही?
youtube गुगल आणि youtube ते ठेवायचं.
दोन्हीचा वापर करून संयुक्तिक वापर.
म्हणजे चांगला वापर केला तर चांगला वापर केला तर चांगलं होतं.
हो, नाही, दुधारी तलवार म्हणतो आपण मोबाईलला, चालली तर चांगली चालते, <laughs> वाईट वाईट.
हम्म, मोबाईल चांगले तर चांगले, वाईट तर वाईट, करायचं.
खरंय सर, खूप छान पद्धतीने तुम्ही इथं माहिती दिलीत आणि इन्स्पायर टॉकच्या या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही आलात सर, आणि इतक्या म्हणजे ग्रामीण भागातून येऊन टेक्निकल सारख्या परीक्षेमध्ये जे उत्तुंग यश तुम्ही मिळवलं त्याबद्दल तुमचं परत एकदा मनस्वी अभिनंदन, धन्यवाद.
हम्म.
आणि या आता जाता जाता जे काही आता हे व्ह्युअर्स आमचे बघतायत व्हिडिओ, त्यांच्यासाठी काही संदेश तुम्ही द्याल का?
म्हणजे एक आपलं जे टार्गेट असेल त्याच्यावरच फोकस ठेवा माणसाने.
हम्म. हम्म.
आणि डिस्ट्रॅक्शन होत असतात, भरपूर गोष्टी सरांनी सांगितल्या.
हम्म.
मित्र चांगले ठेवावे, मेन ती गोष्ट आहे. मित्र चांगले ठेवावेत आणि जर म्हणजे हुशार असतील ते ठेवावेत, मग पुढे चांगला फायदा होतो त्यांचा पण.
बरोबर आहे, बरोबर आहे, खरं आहे.
संगत चांगली असावी कधी पण. हम्म.
You get what you focus on, so focus on what you want असं आपण म्हणतो. आणि ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजे आहेत त्याच गोष्टीवर तुम्ही फोकस करा, ते यश तुम्हाला एक ना एक दिवस नक्की मिळेल. धन्यवाद sir, thank you so much.